चिर्ले ग्रामपंचायतीचे सरपंच सुधाकर पाटील यांनी आपल्या पासष्टाव्या वाढदिवसानिमित्त पासष्ट सीसीटीव्ही कॅमेरे चिर्ले ग्रामपंचायत हद्दीत लावण्याचा संकल्प केला होता. हा संकल्प त्यांनी प्रत्यक्ष कृतीत उतरविला असून प्रसिद्ध उद्योगपती सुनील सेठ शांताराम मडवी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून गावठाण चिर्ले गावात सोळा सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे डिजिटल पद्धतीने रिमोट दाबून उद्योजक सुनील सेठ मडवी यांनी उद्घाटन केले. सुनील सेठ मडवी यांच्या वाढदिवसानिमित्त सरपंच सुधाकर पाटील यांनी स्वखर्चातून गावठाण गावात सीसीटीव्ही कॅमेरे बसविले आहेत. या कामात प्रसिद्ध उद्योजक समीर सेठ पाटील यांचेही महत्त्वाचे सहकार्य लाभले. चिर्ले व गावठाण गावात नोकरी धंद्यासाठी बाहेरून येणाऱ्या नागरिकांची संख्या दिवसेंदिवस वाढतच आहे. त्यामुळे सुरक्षिततेच्या दृष्टीने सीसीटीव्ही कॅमेऱ्याची नितांत गरज असून सदर सीसीटीव्ही कॅमेरे गावठाण गावात व चिर्ले ग्रामपंचायत हद्दीत बसविण्यात आल्याचे चिर्ले ग्रामपंचायतीचे सरपंच सुधाकर पाटील यांनी यावेळी सांगितले. या प्रसंगी उपस्थित सरपंच सुधाकर पाटील, उद्योजक समीर पाटील, ग्रामपंचायत सदस्य आकाश टकळे, उद्योजक दीपक मडवी, शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते हिराजी मडवी, प्रभाकर पाटील, धोंडू पाटील, बाबुराव ठाकूर, अशोक पाटील, शेतकरी कामगार पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध सामाजिक कार्यकर्ते, नागरिक, ग्रामस्थ यांनी सुनील शेठ मडवी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सरपंच सुधाकर पाटील यांनी सामाजिक बांधिलकी जपत स्वखर्चातून चिर्ले तसेच गावठाण गावात सीसीटीव्ही कॅमेरे बसविल्याने सरपंच सुधाकर पाटील यांच्या कार्याचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
या ठिकाणी आपण पाहू शकाल, खर तर प्रत्येक नाक्या नाक्यावरती कोणत्या प्रकारच्या हालचाली सुरू आहेत ते आपल्याला ऍट अ टाइम पाहता येतील. कॅमेरा नंबर वन आपण पाहू शकाल, जनार्दन मडवी यांच्या घरासमोरचा कॅमेरा नंबर वन. त्याच्यानंतर आपण पाहू शकाल रायगड जिल्हा प्राथमिक शाळा गावठाण सेकंड, दुसरा कॅमेरा आपल्याला.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममताबादे, उरण. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.